नमस्कार, तुम्ही गावदेवीच्या दर्शनाला.
नमस्कार मंडळी, ईशा ठाकूर या आमच्या चॅनलवर मी आपले मनापासून स्वागत करत आहे. आज आपण गावदेवीच्या दर्शनाला जाणार आहोत. ही देवी माझगावमध्ये आहे. या देवीला वैकुंठ माता, चतुर्भुज देवी असेही संबोधिले जाते. डॉकयार्ड स्टेशनपासून अगदी 5 मिनिटावर पहिलं लेफ्ट घेतलं, मग हे मंदिर आहे. आणि माझगाव सर्कलवरून आलात तर आपल्याला राईट घ्यायचं आहे. ही मेन एंट्री आहे. आता आपण इथून आत जाऊया. आत गेल्यानंतर ह्या ताईने आपले स्वागत केले आहे.
नमस्कार, तुम्ही गावदेवीच्या दर्शनाला आल्याबद्दल आपले सहर्ष स्वागत.
हे बघा, इथे आल्यानंतर इथे मोठं गार्डन आहे. इथे खूप मोठं गार्डन आहे, त्यामुळे सकाळी लोक मॉर्निंग वॉकसाठी इथे येतात. आणि आपल्याला लेफ्ट साईडला जायचे आहे, कारण देवीचं मंदिर लेफ्ट साईडला आहे. पण असं चढून चढून जावं लागतं, कारण हे मंदिर डोंगरावर आहे. आणि नंतर पायऱ्या चालू होतात. या पायऱ्या 101 असतील अंदाजाने. या चढून आपण वर वर जायचं आहे. चला तर मंडळी, मी आता गावदेवीबद्दल तुम्हाला थोडी माहिती सांगत आहे. गावदेवीची मूर्ती ही स्वयंभू असल्याचे सांगितले जाते. मुंबई ही 7 बेटांवर वसलेली आहे. त्यापैकी गावदेवी हे एक मंदिर आहे. शीतलादेवी, मुंबादेवी, मरुआई, काळबादेवी, महालक्ष्मी, प्रभादेवीची खोकलादेवी असे या बेटांची नावं आहेत. गावदेवी ही कोळी व आगरी लोकांची आराध्य देवता मानली जाते. पण आता हिंदू समाजाची सर्वच लोक ह्या देवीची मनोभावे पूजा करतात व तिच्या दर्शनालाही येतात. चैत्र नवरात्रीतला गावदेवीचा मोठा पालखी सोहळा असतो. लाखो भाविक या देवीच्या दर्शनासाठी गर्दी करतात. अगदी तो सोहळा पाहण्यासारखाच असतो. जवळजवळ 24 तास भाविक पालखी सोहळ्यात सामील होतात. पूर्वीपासून कोळी बांधव देवीला नवस बोलून समुद्राला श्रीफळ अर्पण करूनच ते मासेमारीला जात असत. अरबी समुद्र व भाऊचा धक्का अगदी जवळच आहे. हे समोर दिसत आहे ते आहे डॉकयार्ड स्टेशन. अगदी देवीच्या समोरच हे डॉकयार्ड स्टेशन आहे. आणि हे आहे माझगाव डॉकचा एरिया. पूर्ण एरिया माझगाव डॉकने भरलेला आहे. चला तर आता आपण देवीच्या मंदिराकडे चढून जाऊया. थोरले बाजीराव पेशवे यांचे बंधू चिमाजी अप्पा यांनी वसईच्या किल्ल्याच्या मोहिमेच्या वेळी याच देवीला नवस बोलले होते. मोहीम फत्ते झाल्यानंतर देवीच्या मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला. देवीचा इतिहास पेशवेकालीन जोडला गेला आहे. प्रथम आत आल्यावर आपल्याला शंकराचं मंदिर लागतं. त्या मंदिरात खूप सारे देव आहेत.
आपण गावदेवीच्या मंदिरात जाऊया. त्यासाठी या छोट्या रस्त्याने खाली उतरून जावं लागतं. ही देवी बाजूला आहे ती 9 दिवसासाठी विराजमान केली जाते आणि ह्याच्याच बाजूला आता आपण गावदेवीचं दर्शन घेऊया. गावदेवी आईला वैकुंठ माता चतुर्भुज देवी असेही संबोधिले जाते. हे पहा, गावदेवी आईचे दर्शन आपल्याला घडत आहे. आपण गावदेवी मातेची ओटी खणा नारळाने भरूया. नवरात्रीत 9 दिवस खूप गर्दी असते इथे गावदेवीची ओटी भरण्यासाठी. हे इथले पुजारी आहेत. हे देवीची अगदी मनोभावे वर्षभर सेवा करत असतात. गावदेवीचं दर्शन झाल्यानंतर वर चढून आल्यावर आपल्याला इथे मंदिरं दिसतात. इथे आपल्याला कुलस्वामिनी तुळजाभवानीचे दर्शन होते. तसंच जेजुरीचा खंडोबा आणि कृष्णाचं आणि हनुमानाचंही इथे मंदिर आहे. ह्या ताईंनी आपल्याला देवीचं मळवट भरलं आहे. अगदी मनोभावे ही बऱ्याच स्त्रिया हे सेवेचं काम करत असतात आणि ओटी भरणाऱ्या प्रत्येक स्त्रियांना ते देवीचा प्रसाद अर्पण करतात. तर कसा वाटला तुम्हाला गावदेवीचा महिमा नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.